तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, जगात असा एक देश आहे जिथे प्रत्येक नागरिक सरासरी वर्षाला 1.75 कोटी रुपये कमवतो. हो, तुम्ही बरोबर ऐकले, इथला प्रत्येक नागरिक करोडपती आहे. या देशाचं नाव आहे Liechtenstein. 2025च्या आकडेवारीनुसार इथलं दरडोई उत्पन्न तब्बल 2,01,000 डॉलर पेक्षा जास्त आहे. अर्थात भारतीय रुपयात सांगायचं झालं तर प्रत्येक व्यक्तीची वार्षिक कमाई 1 कोटी 70 लाख रुपयांच्या वर आहे. केवळ Liechtenstein नाही तर सिंगापूरमध्ये प्रत्येक नागरिक सरासरी 1 कोटी 30 लाख रुपये कमवतो. या यादीमध्ये Luxembourg, आयर्लंड, कतार सारखे देशही आघाडीवर आहेत, जिथे गरिबी नावाचा प्रकार दिसत नाही. पण आता सर्वात मोठा प्रश्न, आपला भारत यात कुठे आहे? मित्रांनो, एकूण अर्थव्यवस्थेत भारत जगात चौथ्या क्रमांकावर असला तरी दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत आपण 200 देशात फक्त 124व्या क्रमांकावर आहोत. भारताचे दरडोई उत्पन्न फक्त 10 लाख रुपयांच्या आसपास आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताला ह्या यादीत टॉप 10 मध्ये येण्यासाठी आणखी किती वर्ष लागतील? कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.